नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपला आजचा विषय आहे की जर तुम्ही अतिशय संकटात असाल, त्या विषयाच्या संदर्भात म्हणजे जी समस्या आहे त्याच्याविषयी जास्त मी चर्चा करत नाही, फक्त थोडक्यात तुम्हाला एकच सांगते की अतिशय संकट आहे आणि त्यातनं तुम्हाला काही पण करून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. असं संकट म्हणजे असं त्याला म्हणतात ना की अगदी नाकातोंडाशी पाणी आलेलं आहे, तुमचा जीव जातोय की काय तुम्हाला असं वाटतंय आणि तुम्हाला काहीही करून या संकटातून बाहेर निघायचं आहे आणि मार्ग देखील सापडत नाहीये. तर अशा वेळेस अशी कुठली सेवा आहे जी आपल्याला या संकटातून तारून नेणार आणि ती अतिशय प्रभावी सेवा असायला हवी असं आपल्याला वाटतं. काय करू, हे करू की ते करू की ते करू असं आपल्याला होतं. थोडक्यात म्हणजे काय की अगदी तुम्हाला अशी समस्या जर आली असेल की तुम्हाला आता असं वाटतंय की नको, आता याच्यापेक्षा जीव देणं बरं, म्हणजे त्याचं गांभीर्य इतकं मोठं असतं. तर या समस्येतून निघण्यासाठी आपण आजची एक सेवा बघणार आहोत. अतिशय छान सेवा आहे, खूप छान सेवा आहे, प्रभावी सेवा आहे, स्वतः मी अनुभवलेली सेवा आहे आणि मी स्वतः केलेली आहे आणि ही सेवा पूर्ण व्हायच्या आधीच मला याचे रिझल्ट खूप छान मिळाले होते. तर सेवा काय आहे ते बघून घेऊया. पण सेवा करायच्या आधी ही सेवा तुम्हाला किती दिवस करायची हे सांगते. ही सेवा आपल्याला करायची आहे फक्त आणि फक्त 16 दिवस. तुम्हाला जास्त दिवस करायची असेल तरी तुम्ही करू शकता. 16 दिवस करायची आहे, पण अगदी कंटिन्यू करायची, अखंडितपणे करायची, याला खंड पडायला नको. सेवा करताना आपल्याला आपली जी नित्यसेवा आहे म्हणजे श्री swamisamarth महाराजांच्या 11 माळी 3 अध्याय ही नित्यसेवा आपल्याला करायची आहे. तर आपल्याला ही जी सेवा आहे ती सेवा सुरू करण्याच्या आधी आपली दररोजची देवपूजा करायची, आपली नित्यसेवा आवर्जून करायची, 11 माळी श्री swamisamarth महाराजांचा जप करायचा, 3 अध्याय घ्यायचे आणि आपल्या ह्या सेवेला सुरुवात करायची. सेवा तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, फक्त रात्री करायची नाही. सकाळ, संध्याकाळ किंवा दिवसभरात कधीही करू शकता ही सेवा. तर सेवा काय आहे ते बघून घेऊया. आपल्याला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये गजेंद्र मोक्ष स्तोत्र, गजेंद्र मोक्ष स्तोत्र हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे आणि हे स्तोत्र आपल्याला माहिती आहे गीतेमधलं, भगवद्गीतेमधलं आहे. आणि जो गजेंद्र म्हणजे जो हत्ती अतिशय व्याकुळ झाला होता, तो त्याच्या प्राण जायची वेळ आली होती आणि त्यांनी नारायणांना हाक मारली. अगदी मनोभावे नारायणाला त्यांनी आवाहन केलं. त्यामुळे भगवान नारायण त्याच्या मदतीला धावून आले आणि त्याला त्या जो त्याच्या गाळामध्ये फसलेला होता, पाण्यामध्ये फसलेला होता, त्यातून त्यांनी तारून काढलं, बाहेर काढलं, म्हणजे त्यांचे प्राण वाचवले. थोडक्यात ते गाळामध्ये, ते पाण्यामध्ये फसलेले होते आणि त्यांना नारायणाने तारून नेलं. तर या हत्तीला किंवा या गजेंद्राला जसं भगवंतांनी तारून नेलं, ते जे गाळात फसलेले होते त्यांना त्या गाळातून किंवा पाण्यातून फसलेल्या अवस्थेतून त्यांना बाहेर काढलं. त्यांचा अगदी प्राणाचा अंत व्हायला आला होता त्यावेळेस त्यांना बाहेर काढलं. तर त्या आख्यायिके संदर्भात हे स्तोत्र आहे गजेंद्र मोक्ष स्तोत्र. तर हे गजेंद्र मोक्ष स्तोत्र आपल्याला 16 दिवस दररोज संकल्पयुक्त, आधी तुम्ही संकल्प करायचा, तुम्हाला कोणत्या समस्येतून अतिशय लवकरात लवकर बाहेर निघायचं आहे हे महाराजांना बोलायचं आणि 16 दिवस 16 वेळेस गजेंद्र मोक्ष स्तोत्राचं वाचन आपल्याला करायचं आहे. तर 16 दिवस 16 वेळेस आपल्याला हे गजेंद्र मोक्ष स्तोत्राचं वाचन करायचं आहे. तुम्ही एकत्रितपणे 16 वेळेस सकाळी किंवा संध्याकाळीच वाचू शकता. जर तुम्हाला नसेल होत अखंडितपणे 16 वेळेस वाचणं तर तुम्ही सकाळी 8 वेळेस आणि संध्याकाळी 8 वेळेस अशा पद्धतीने देखील करू शकता. पण अतिशय प्रभावी सेवा आहे, फक्त 16 दिवस करायची आहे आणि खंड न पडता करायची आहे. त्यामुळे ही सेवा ज्याप्रमाणे गजेंद्राला भगवान नारायणाने तारून नेलं होतं, त्यांना त्या संकटातून लगेच संकटमुक्त केलं होतं, त्याचप्रमाणे या स्तोत्रामुळे कितीही अडचणीत, कितीही संकटामध्ये सापडलेला व्यक्ती सहज मुक्त होतो. तर आशा करते तुम्हाला सेवा समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करा, त्यातलं ऑल ऑप्शन दाबून बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री swamisamarth.